दोन्ही पायाला निक्याप लावलेला शुभम सिदनाळे हिंदू गर्जना केसरी किताबाचा मानकरी आहे. स्पर्धेतली कुस्ती आणि मैदानी कुस्तीत फरक असतो. काजीबला सिकंदरला त्याला पराभूत केलं हिंदू गर्जनाला आणि चालू वर्षीचा ग्रीको रोमनचा पहिला महाराष्ट्र केसरी दोन्ही पायाला निक्याप लावलेला. टाळ्या करा शुभम शिदनाळेसाठी. एका गरीबाघरचा पैलवान कोल्हापूर जिल्ह्यातला. आणि उजव्या पायाला निक्याप लावलेला हबीब हा इराणवरून आलेला आहे. Habib, you have to follow the instruction of referee. Kindly listen carefully.
त्या साईडला फिरा.
आणि त्या गोष्टी सांगाव्या लागतात बऱ्याच वेळा. पुढचा पुरा असा हबीब आणि चाणक्यपणे लढणारा हा शेषनाना कामटे, डॉक्टर आदित्य कामटे यांच्या माध्यमातून दोन लाख रुपये इनाम आहे.
हो, दोन मिनिटं थांबा.
बोला.
कोंढव्याचे पोलीस निरीक्षक पाटणकर साहेब यांचा सन्मान होतोय.
बोल सर.
पाटणकर साहेबांनी केले.
वस्ताद बोल सर.
आणि या ठिकाणी आमदार चेतनजी तुपे यांचा सन्मान जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष जलेंद्रराव कामटे यांच्या शुभहस्ते संपन्न होतोय. टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करा.
वा रे वा, एक सुंदर क्षणाचे सोबतीदार झाले आपण. आमदार साहेबांचा मान सन्मान.
त्याचप्रमाणे पोलीस निरीक्षक पाटणकर साहेब यांचाही सन्मान जलेंद्रराव कामटे यांच्या शुभहस्ते संपन्न होतोय.
गणेश भाऊ आणि जालिंदर भाऊंना विनंती आहे.
पाटणकर साहेबांनी गेले तीन दिवस आपला जो उत्सव चाललेला आहे
त्याला चांगली सुरक्षा व्यवस्था आणि बंदोबस्त पुरवलेला आहे.
थांबव. संदर्भच्या कार्यक्रमापासून कुस्त्या, तमाशा आणि आज आखाडा अतिशय सुंदर असं सहकार्य त्यांनी केलं आणि त्यामुळे हा उत्सव अतिशय चांगला पार पडला. त्याबद्दल पाटणकर साहेबांचे आभार. परवा पाटणकर साहेबांनी मार्गदर्शन चांगलं केलं, त्यामुळं सर्वांना त्याच्या लक्ष राहिलं की या पोलीस खात्याचं पण लक्ष कोंढव्यावर आहे.
बसा खाली.
वस्ताद.
आणि हो Habib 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 Habib, listen instruction what referee is saying. You have to listen his, his each and every instruction. हा
काय चाललंय?
गणेश कुंकुले निवेदक पहिला हंगेश्वर धायगुडे एक हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद पाटणकर साहेब. परवा कोपरगाव नेवासा ठिकाणी जाधव साहेब पी होता, त्यांनी दोन हजार रुपये बक्षीस मला नेवाशाला पण दिलं होतं. कारण पोलीस डिपार्टमेंटला लक्षात आलेलं आहे, खऱ्या अर्थानं कुस्तीसाठी लढणारी जपणारी माणसं आहोत आपण, खेळातली माणसं आहोत. पाटणकर साहेब पाटणचे का? ओंकार पाटणकर माझा सिनियर आहे फर्ग्युसन मधला, फलटणचे. होय शाबास. अरे बाप रे बाप. मध्ये घ्या शुभम, हा घे मध्ये. हा पहिले down position will give the down position. जा पुढे आतमध्ये. त्यांचं माती टाका शुभमच्या अंगावरती. Chandrakant More sir, Kiran More sir. Habib Habib what happened? No Habib Habib, there was a ground situation, you have to sit down. ए बस खाली थोडं दोन मिनिटं जरा म्हणा. बोथ बोथ नीज. चंद्रभाऊ सांगा जरा. आहे असं कधी कधी शिक्षणाचा फायदा इथं होत असतो या. हो, या ठिकाणी शासकीय क्रीडा अधिकारी संदीपजी वांदळे या गावचे जावई आणि त्यांचा सन्मान या ठिकाणी जालिंदरराव कामटे माजी अध्यक्ष, त्याचप्रमाणे माजी सरपंच भरतशेठ धर्मावट यांच्या शुभहस्ते होईल. संदीपजी वांदळे सर,
उद्योजक नरेंद्र शेठ गोहिल यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मैदानाच्या वतीनं त्यांचं स्वागत आहे.
संदीप वांदळे सर या गावचे आणि आता एका चांगल्या कंपनीमध्ये सिनियर अनालिस्ट म्हणून काम पाहतोय.
शाबास शाबास.
सुटून निघण्याचा प्रयत्न हबीब. टाळ्या, टाळ्या, टाळ्या. याचसाठी केला होता अट्टहास. मातीचा चिखल अंगावरती झालेला आहे. कशी आहे कुस्ती? तो का म्हणे त्याला पाहिजे जातीचे येळ्या जमान्याचे ते का म्हणे त्याला जातीवंत असावं लागते. पाण्यातला मासा झोप घेतो कैसा त्याच्या वंशात देवाची कडे त्याच्या वंशाला जावं लागतंय. घरवर वडवड पाडपाड करणारे जरा बघा, एवढी सोपी कुस्ती असती तर गल्ली बोळा सिकंदरान घरोघरी महाराष्ट्र केसरी निर्माण झाले असते. कुस्ती एवढी सोपी आहे का? शबाश शुभम. वानवे सरांचा सन्मान या ठिकाणी संपन्न झालेला. आणि थांब जरा.
एक मिनिट.
हो हो हो. आणि एक नंबरची कुस्ती सिकंदर शेख म्हणजे खत्री मैदान मध्ये चला. जालिंदरराव सोपाना कापटे माजी अध्यक्ष जिल्हा परिषद पुणे आणि उद्योगपती ज्ञानोबा नामदेव कापटे बंधू यांच्याकडून तीन लाख रुपये इनाम आहे त्या कुस्तीवरती.
जालिंदर भाऊ,
वायफायला सप्लाय नाहीये, लाईव्ह बंद आहे बहुधा. वायफाय वाले, वायफाय प्रोव्हायडर कोण, इंटरनेट वाले, सप्लाय नाही येत वायर मग लाईटचा सप्लाय नाही का? हा, मंडप व्यवस्था पाहणार आहे.
अतिशय सुंदर हाताचा घुटना मानेवर ठेवला.
ओके,
मानातली ताकद काढण्याचं काम चाललेलं आहे.
आजूबाजूला लाईट नाहीये म्हणून तिथं लाईट नाही, कनेक्शन तेवढं.
शाबास शाबास शाबास.
ए हॉटस्पॉट वरती चालू करतो पर्यंत आता.
छातीचा बोजा पाठीवर टाकला.
आणि शिदनाळे बापूंना कब्जा घेतला.
हा
लाईट आलेली रे. हाताचा घुटना मानेवरती टेकवलेला आहे. त्याचा जोडीदार बघा कसला
वाटतंय का आपल्या घरात एखादा असावं? कोणाचं पोरगा आहे, पैसे फिटले, येताना काय आणलं नाही आणि जाताना काय न्यायचं नाही. अरे आया नंगा जाएगा नंगा.
खाली हात आया तर खाली हात ही जाएगा. टाळ्या, टाळ्या.
बच गया बच गया.
आणि माणसाला माणूस खेटला, डोक्याला डोकं खेटलेलं आहे. माणसालाही घुसायला जागा नाही, आत यायलाही जागा नाही. बाहेरही तेवढेच आणि आतही बसलेले तेवढेच आहे. याचसाठी केला होता अट्टहास. एक एक अरे बाप रे बाप! अहो ते बी अहो ते बी शुभम सिदनाळे हिंद केसरी महाराष्ट्र केसरी अभिजित कटकेचा बट्टा टाळ्या करा. बोलो बजरंग बली की.